खोपोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तेरा लाखांचा ऐवज परत, तीन चोरटे तुरुंगात. खोपोली रायगड शहरात झालेल्या घरफोडीत तब्बल तेरा लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास झाल्याप्रकरणी खोपोली पोलिसांनी केवळ महिन्याभरात तीन सराईत चोरट्यांना गजाआड करत संपूर्ण ऐवज परत मिळवला. पाच ऑगस्ट रोजी शिळफाटा येथील डी सी नगरमधील जगदीश परमार यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी कपाट फोडून सतरा तोळे सोने व एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम चांदी चोरली होती. तपासासाठी गुन्हे शोध पथकानं रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासले, परंतु काही ठोस धागा मिळाला नाही. मात्र पोलिसांनी हार न मानता एकशे पन्नासपेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांची ओळख पटवली. तपासादरम्यान Swift Dzire car M H बारा वाय एच बा बारा एकोणऐंशी हाती लागली. त्यातून विशाल तांबळे वयवर्ष एकोणतीस राहणार मंचर, योगेश उर्फ पप्पू गोयकर वयवर्ष एकोणतीस राहणार कात्रज कोंढवा रोड व गणेश माळवे वयवर्ष पस्तीस राहणार यवत या तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, हार, चैन, अंगठ्या, कंठी, पैंजण, कमरपट्टा यांसह संपूर्ण ऐवज शंभर टक्के जप्त करण्यात आलाय. या कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय अधिकारी विशाल नेहुल यांनी मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या नेतृत्वाखाली पोसई अभिजित वरांबळ व त्यांच्या पथकानं ही कामगिरी केली.